Jalgaon Jamod तालुक्यातील जामोद येथील रहिवासी विशाखा विनोद वानखडे ही सायबर कॉलेज कोल्हापूर येथे MSWचे शिक्षण घेत आहे. तिने जागतिक स्तरावर नोंद झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची रांगोळी रेखाटण्याकरिता सहभाग नोंदवला होता. त्याकरिता तिला गिनीज बुक ऑफ रेकॉर्डतर्फे प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. स्वराज्य युवा प्रतिष्ठान, शिवगौरव समिती व तारा राणी ब्रिगेड महिला मंचतर्फे 12 जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांची 4.5 लाख स्क्वेअर फुटांची रांगोळी साकारण्यात आली होती. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील सैनिक स्कूलमध्ये हा उपक्रम राबविण्यात आला होता. जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून काढण्यात आलेली ही रांगोळी जगातील ही सर्वात मोठी रांगोळी ठरली आहे. या विश्वविक्रमाची नोंद India Book of Record, International Book of Record, World Book of रेकॉर्डमध्ये झाली असून त्यात सुमारे 125 महिला व शालेय विद्यार्थिनींच्या सहभागाने ही शिवरायांची उभी प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारण्यात आली असून त्यासाठी 36 टन रांगोळी वापरण्यात आली होती. या विक्रमामुळे विशाखा वानखडे हिला सन्मानित करण्यात आल्याने तिचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार.